अष्टविनायक कनिष्ठ महाविद्यालयाकडून विविध शाळांना सूचनाफलक भेट. मुरुड येथील अष्टविनायक कनिष्ठ महाविद्यालयाकडून स्वर्गीय अमर बापू नाडे यांच्या स्मरणार्थ मुरुड परिसरातील स्वामी विवेकानंद विद्यालय पाडोळी, विद्या विकास विद्यालय निपाणी आणि कैलासवासी अण्णासाहेब पाटील माध्यमिक विद्यालय वाठवडा या तीन विद्यालयांना आधुनिक स्वरूपाचे सूचनाफलक महाविद्यालयाचे प्राचार्य गजेंद्र कदम यांच्या शुभहस्ते भेट म्हणून देण्यात आले. दरवर्षी स्वर्गीय अमर बापू नाडे यांच्या स्मरणार्थ महाविद्यालय व विद्यालयांना शालेय उपयोगी साहित्याचे वाटप केले जाते. यावेळी अष्टविनायक महाविद्यालयातील प्राध्यापक अभिमन्यू गायकवाड, प्राध्यापक रेश्मा शिंदे, प्राध्यापक गंगासागर शितोळे, प्राध्यापक निखिल नाडे, श्री गणेश काळे, श्री धनंजय अल्टे उपस्थित होते. याप्रसंगी या तिन्ही विद्यालयातील मुख्याध्यापकांनी अष्टविनायक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, सचिव व सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापकाचे आभार व्यक्त केले.